नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि ती बातमी अशी आहे, ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका पार पडणार आहेत. एकशे पाच नगरपंचायती, दोन जिल्हा परिषद निवडणुकांचा यामध्ये समावेश आहे. खुल्या प्रवर्गात होणाऱ्या निवडणुकीसंदर्भातली आत्ताच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी. अठरा जानेवारी आणि एकोणीस जानेवारी दोन हजार बावीस मध्ये म्हणजे पुढच्या महिन्यात याची मतमोजणी होणार आहे. आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, ओबीसी आरक्षणाशिवाय एकशे पाच नगरपंचायती आणि दोन जिल्हा परिषद निवडणुका पार पडतील असं आता स्पष्ट झालेलं आहे. आणि याबद्दलचा पेच निर्माण झालेला होता, कारण सुप्रीम कोर्टानं फटकारला होता राज्य सरकारला. त्यामुळे यापुढे नेमकं काय करायचं, कारण तीन महिन्यांची मुदत तर होती, पण दरम्यान ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका होऊ द्यायच्या का याबद्दल मतमतांतर होती. पण आत्ताच्या क्षणाची आणखीन एक महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे ओबीसी आरक्षणाशिवाय या निवडणुका पार पडतील अशी माहिती सध्या समोर येते. याच्यामध्ये एकशे पाच नगरपंचायती आणि दोन जिल्हा परिषद निवडणुकांचा समावेश आहे. खुल्या प्रवर्गात होणारी निवडणूक अठरा जानेवारीला होईल अशी माहिती आता समोर येते. तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, विस्तारानं सांगशील नेमकी काय काय माहिती यामध्ये आहे, कारण अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणायला हवी.
रेणुका, निश्चित आता जवळपास चित्र स्पष्ट झालं आहे की एकशे पाच नगरपंचायत असेल आणि दोन जिल्हा परिषद भंडारा गोंदिया यांच्या ज्या खुल्या प्रवर्गामध्ये होऊ घातलेल्या निवडणुका होत्या, विशेष करून ज्या ओबीसी आरक्षणामध्ये सुप्रीम कोर्टाने त्या रद्द केल्या आणि त्याला खुल्या प्रवर्गा प्रवर्गामध्ये घेण्यास सांगितलं, ते आता अठरा जानेवारीला होणार आहे. त्याची मतमोजणी ही एकोणीस जानेवारीला होणार आहे. याची जी नामांकन भरण्याची तारीख आहे ती एकोणतीस डिसेंबर आहे आणि ती तीन जानेवारीपर्यंत असणार आहे. महत्त्वाचा विषय हा आहे की निवडणूक आयोगाने ज्या एकवीस डिसेंबरला आता निवडणुका होत आहे त्यामध्ये खुला प्रवर्ग असेल आधी ठरलेला, त्यानंतर इतर मागासवर्गीय आणि अनुसूचित जाती जमाती या तीन प्रवर्गाच्या निवडणुका या एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. मात्र त्याची जी मतमोजणी जी बावीस डिसेंबरला होणार होती ती देखील आता एकोणीस जानेवारीला होणार आहे आणि एकंदरीतच सर्व प्रवर्गातल्या ज्या निवडणुकीचा निकाल आहे तो एकोणीस जानेवारीला एकत्र घोषित केला जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचा विषय आपण बघितलं की राज्य सरकारने हे या निवडणुका करण्यासाठी असमर्थता दाखवली होती, पण महत्त्वाचा विषय की निवडणूक घेण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं असतं आणि त्यासाठी जो काही निर्णय घ्यायचा असतो तो निवडणूक आयोगाला घ्यायचा असतो. त्यामुळे राज्य सरकारने जरी निवडणूक आयोगाला म्हटलं असतं की आम्ही सहकार्य करणार नाही किंवा आम्ही घेऊ शकत नाही, असं असताना देखील सुप्रीम कोर्टाने तशा सूचनाच केलेल्या होत्या, त्यांनी स्पष्ट डायरेक्शन दिलेलं होतं की निवडणूक आयोगाला काय करायचं आहे, त्यानुसारच निवडणूक आयोगाने हे पत्र काढलेलं आहे. त्यामुळे आता जवळपास स्पष्ट झालं आहे की एकशे पाच नगरपंचायत आणि दोन जिल्हा परिषदच्या निवडणुका या ओबीसी आरक्षणाशिवाय होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी आता ओबीसी प्रवर्गातून अर्ज भरले होते त्या सर्व जी प्रक्रिया होती ती पूर्णपणे बाद झालेली आहे. आता नव्याने ही संपूर्ण प्रक्रिया सुरू होणार आहे. ही नव्याने जी संपूर्ण प्रक्रिया सुरू होणार ती एकोणतीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे. त्यामध्ये नामांकन भरणं आणि नामांकन भरल्यानंतर तीन जानेवारीपर्यंत नामांकन भरण्याची तारीख असेल, त्यानंतर मग सहा जानेवारीपर्यंत अर्ज वापस घेण्याची तारीख असेल आणि टप्प्याटप्प्याने ही निवडणूक प्रक्रिया पुढे राबवली जाणार आहे.
हम्म हम्म
आता महत्त्वाचा विषय यामध्ये आणखी हा देखील आहे की
धन्यवाद तुषार या माहितीबद्दल. खरं तर ही महत्त्वाची बातमी आहे, पण आता थेट जातो अनिल परब यांच्या पत्रकार परिषदेत.
अनिल परब यांची पत्रकार परिषद नुकतीच संपली आहे, पण आत्ताच्या क्षणाची एक एकीकडे महत्त्वाची बातमी, राज्य निवडणूक आयोगानं राज्य सरकारच्या प्रस्तावासंदर्भात घेतलेली एक महत्त्वाची निर्णय महत्त्वाची बातमी आत्ताची म्हणायला हवी. आणि महापालिका निवडणुकांबद्दल हा एक पेच निर्माण झालेला होता, कारण एकीकडे या निवडणुका होणार की नाही याबद्दलचं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं होतं, पण आता ओबीसी आरक्षणाशिवाय या निवडणुका होणार आहेत. याच्यामध्ये एकशे पाच नगरपंचायती आणि दोन जिल्हा परिषद निवडणुकांचा समावेश आहे. तुषार तुषार जसं तुम्ही आता सांगत होतात की आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, राज्य सरकारचं म्हणणं देखील या संदर्भात मांडलेलं असलं तरी खरा पेच कसा आहे आणि यामध्ये ग्राउंड रिअलिटीमध्ये म्हणजे कशा रीतीने यामुळे समीकरण बदलू शकतात याविषयी विस्तारानं काही सांगू शकाल का?
यामध्ये दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही जर का भंडारा गोंदिया जिल्हा परिषद निवडणुकीचं चित्र बघितलं तर तिथे जे ओबीसी समाजाचे जे मतदार आहेत त्यांनी घरावर पाट्या लिहून ठेवलेल्या आहे की आम्हाला मतं मागायला यायचं नाही, कारण की आमचं आरक्षण या राज्य सरकारमुळे असेल किंवा विरोधी पक्ष ज्यांच्यावर ज्यांचे काही आरोप आहेत त्यांच्यामुळे गेलेलं आहे, एक प्रकारे राज्यकर्त्यांमुळे गेलेलं आहे. त्यामुळे ओबीसीच्या नावावर आम्हाला मतं मागायला यायचं नाही, कारण की ओबीसीचं आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं गेलेलं आहे.
हम्म
त्यामुळे भंडारा गोंदिया जिल्हा परिषद असो किंवा एकशे पाच नगरपंचायतमध्ये असो तर पडसाद हे निश्चितच पडेल. तर पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा मागच्या दोन महिन्याआधी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्यामध्ये निवडणुका झाल्या होत्या त्याचे पडसाद आपल्याला असं पाहायला मिळालं होतं की जे बुमरँगहून ते बीजेपीच्या विरोधात ओबीसीचं मतदान जाताना दिसलं होतं. मात्र आता कुठेतरी याचा फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे, कारण की ज्या प्रकारे वेळ दिला होता सुप्रीम कोर्टाने, वेळ दिल्यानंतरही मागचे दोन वर्ष तसेच निघून दिले.
खरं हाच मुद्दा आहे आणि तुषार अगदी बरोबर आहे, पण या संदर्भात प्रवीण दरेकर आता आपल्यासोबत आहे, जसा मुद्दा तू आता उपस्थित केला होता, आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे याविषयी बोलतात.
मात्र
प्रवीण दरेकर जी, आपली याविषयीची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
नाही, मला वाटतं सरकार, निवडणूक आयोग यांच्यामध्ये त्या ठिकाणी समन्वय नाही आहे किंवा कोर्टाचं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याच्यावर ऍक्ट व्हायचं याविषयी सरकार भांबावलेलं आहे. कारण आज ओबीसी समाजाचं नेमकं आरक्षणाचं काय होणार, तो आज भिजतच घोंगडी त्या ठिकाणी राहणार आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं राज्य सरकारने ज्या ठिकाणी आता फॉर्म भरले नाहीत ओबीसी जागा गेल्यामुळे, ते ओबीसी समाजांना ओपन भरायचं असतं आणि भरले असतेत ना, ते आज मुकलेत ना, त्याला कोण जबाबदारी घेणार? आणि त्याच्यामुळे मला वाटतं ओबीसी समाजाच्या बाबतीत हे सरकार त्या ठिकाणी त्यांचं लक्ष नाही आहे, संवेदना नाही आहे. आणि जो उपेक्षित वंचित गरीब समाज आहे ओबीसीमध्ये त्याला त्या ठिकाणी हक्कांपासून वंचित ठेवायचा असा प्रस्थापितांचा डाव आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि आता सरकारमध्ये असलेल्या ओबीसी नेत्यांनी भूमिका स्पष्ट करावी. केवळ केंद्र सरकार केवळ भाजप असं म्हणत त्या ठिकाणी भुई थोपटण्यापेक्षा भुजबळ साहेब, वडेट्टीवार, नाना पटोले घ्यावी भूमिका त्यांनी आता.
अरे चला ना बाबा, काय
बरं प्रवीणजी, पण यामध्ये जसं तुम्ही म्हणाला होतात की डेटाचा जो मुद्दा होता एम्पिरिकल डेटाचा, त्यासाठी म्हणजे जसं तुम्ही म्हणाला होतात, जसं काल चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी देखील संवाद साधताना त्यांनी म्हटलं होतं की हाच मुद्दा घेऊन आता आम्ही जनतेत जाणार आहोत, पण याचा ग्राउंड रियालिटीमध्ये म्हणजे येणाऱ्या निवडणुकांमध्ये कसा फरक पडेल असं तुम्हाला वाटतं? हे चित्र कसं असेल असा अंदाज तुम्ही वर्तवू इच्छिता?
नाही, आपण एक लक्षात ठेवा, इम्पेरिकल डाटा आल्यावर त्या ठिकाणी ओबीसींच्या बाजूनच असेल का डाटा बदलत नाही, महाराष्ट्रातले ओबीसी बदलत नाहीत.
हम्म हम्म
परंतु जे टाइम बाउंड त्या ठिकाणी गरज आहे ती गोष्ट झाली नाही. ट्रिपल टेस्ट करण्याची आवश्यकता होती, जे सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं, जे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब वारंवार त्या ठिकाणी सांगतायत ते त्या ठिकाणी करत नाहीत.
हम्म
आयोग गठीत करा, मागासवर्गीय आयोग, त्यानंतर त्या ठिकाणी इम्पेरियल डाटा गोळा करा, ते करण्यासाठी ते करण्यासाठी निधी त्या ठिकाणी द्या, या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं सरकारची भूमिकाच त्या ठिकाणी दुटप्पी आहे आणि त्या ठिकाणी ओबीसी समाजाला आरक्षणच या सरकारला द्यायचं नाही असं मला वाटतं त्या ठिकाणी दिसतंय. आणि सरकारने, मुख्यमंत्र्यांनी खास करून या संदर्भात भूमिका स्पष्ट करावी. चला रे,
तुम्ही जसं म्हणताय, पण एकीकडे आता काही वेळापूर्वी आणि काल देखील जेव्हा छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली होती त्यांनी असं म्हटलं होतं की या मोजणीसाठी आता निधी उपलब्ध करून दिला जाईल. तुम्हाला असं वाटतं की येत्या गेल्या काही महिन्यात हे काम होऊ शकलं असतं आणि कदाचित याचा चांगला परिणाम एम्पिरिकल डेटाचा निधी जर आधी दिला असता तर व्यवस्थित काम होऊ शकलं असतं आणि याचा फटका या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बसू शकतो?
चल सायरन देत काढावे. हॅलो,
प्रवीणजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
बोला बोला, हो बोला.
छगन भुजबळ यांनी काही वेळापूर्वी म्हटलेलं होतं की या संदर्भातला जो निधी लागणार आहे त्याची
मला वाटतं छगन भुजबळांचं बोल बोलणं हे दुटप्पी आहे. त्यांच्या ओबीसी समाजाच्या संदर्भात संवेदना आहेत याविषयी माझं दुमत नाहीये, पण सरकारमधला एक वजनदार मंत्री म्हणून ज्या ताकदीनं भुजबळांनी बोलायला पाहिजे, मला वाटतं भुजबळ साहेबांची धार बोथट झालेली दिसते.
हम्म
कधी काळी ओबीसीच्या समाजावर देशभर आंदोलन उभं करणारे भुजबळ आज त्यांच्या भुजामधलं बळ आहे की काय, राहिलंय की नाही, अशा प्रकारची शंका माझ्या मनात येते. तारकन या ठिकाणी मंत्रिमंडळात असणारे भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार असतील, त्यांनी राजीनामे सरकारच्या तोंडावर फेकले पाहिजे. काय ती भूमिका घ्या. मला सांगा, तुम्ही इम्पेरिकल डाटासाठी तीनशे चारशे कोटी मागितले, कधी मागितले? तीन महिन्यापूर्वी. देताय किती? पाच कोटी आत्ता. याचा अर्थ तुम्ही जर इम्पेरिकल डाटा गोळा तीन महिन्यापूर्वी केला असता तर आज त्या ठिकाणी प्रोसेस पूर्ण झाली असती, आजच्या या निवडणुका आरक्षणासहित झाल्या असत्या.
हम्म
म्हणजे केवळ तुमची निष्क्रियता, केवळ तुम्ही त्या ठिकाणी विषयात गांभीर्य नाही, म्हणून आज ओबीसी समाजाला या ठिकाणी भोगावं लागतंय. हे सारं पाप महाविकास आघाडी सरकारचं आहे.
तुम्ही देखील आता काही वेळापूर्वी तुमच्या शिष्टमंडळाने देखील भेट घेतली होती आणि तुम्ही कशा पद्धतीने याविषयीची भूमिका मांडली होती आणि यातला धोका तुम्ही कशा रीतीने व्यक्त केला होता?
नाही, या संदर्भात आमच्या ओबीसी समाजाच्या नेत्या, आमच्या भाजपच्या नेत्या पंकजाताई यांच्यासोबत मी आता त्या ठिकाणी मदान निवडणूक आयुक्तांना भेटलो, आशिष शेलार सोबत होते आणि आम्ही भूमिका मांडली की आता या निवडणुकीमध्ये जो ओबीसी समाज जनरलमध्ये पण लढणार होता, आता त्याच्याविषयी काय भूमिका आहे?
हम्म. हो. हम्म.
मग सरकारमध्ये सरकारनं कॅबिनेटमध्ये निवडणुकांसंदर्भात निर्णय घेताना त्या ओबीसी समाजाच्या उमेदवारांचं भविष्य काय हा प्रश्न त्यांच्यासमोर आला की नाही?
हम्म.
आणि केवळ त्या ठिकाणी तुम्ही अध्यादेश पास करता, कॅबिनेटमध्ये निर्णय घेता आणि सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचं यावर काय म्हणणं असेल, काय पडसाद उमटतील याचा दुर्दैवानं या ठिकाणी सरकार विचार करत नाही आणि त्याच्यामुळे ओबीसी समाजाला आज मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भोगावं लागतंय आणि त्याचं पूर्ण पूर्ण जबाबदारी शासनाची आहे.
हम्म.
माझी अजूनही विनंती आहे, जी आज आम्ही आयोगाला विनंती केली, परंतु आयोग सांगतंय की आम्हाला नियमाप्रमाणे त्या ठिकाणी जावं लागेल, आमच्यावर बांधिलकी त्या ठिकाणी आम्हाला कोर्टाची आहे, बाकी आम्हाला कोण त्या ठिकाणी मार्गदर्शन देऊ शकत नाही.
हम्म. हो. हम्म हम्म.
आणि मग निवडणुका या विषयात सरकारलाच भूमिका घ्यावी लागेल, कॅबिनेट समोर जाऊन राज्य सरकारने या संदर्भात निर्णय घ्यावा लागेल.
हम्म. निश्चितच. धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय की प्रवीण दरेकर यांनी कशा पद्धतीनं राज्य सरकारच्या या सगळ्या राज्य सरकार कशा रीतीनं दुटप्पीपणानं वागलाय, छगन भुजबळ यांच्या देखील प्रतिक्रियेविषयी त्यांनी आता टीका केलेली आहे. पण त्याचबरोबर आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आता आपण बघतोय आणि ती म्हणजे महापालिका निवडणुकांसंदर्भातली ही आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आणि याच्यामध्ये ओबीसी आरक्षणाशिवाय या निवडणुका होणार आहेत. एकशे पाच नगरपंचायती आणि दोन जिल्हा परिषद निवडणुकांचा यामध्ये समावेश आहे. खुल्या प्रवर्गात होणारी निवडणूक अठरा जानेवारीला होईल आणि एकोणीस जानेवारी दोन हजार बावीसला याची मतमोजणी होणार आहे. आणि या संदर्भात स्वातीकडून देखील आता आपण अधिक माहिती घेणार आहोत. स्वाती, आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, काय काय अपडेट्स मिळतात?
खरं तर ओबीसी जागांवरील आरक्षण तसंच ठेवावं यासाठी ही निवडणूक पुढे ढकलली जावी असा राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवला होता राज्य निवडणूक आयोगाला, पण हा प्रस्ताव फेटाळल्यानंतर आता राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुका अठरा जानेवारीला लावलेल्या आहेत.
हो.
अठरा जानेवारी दोन हजार बावीस म्हणजेच एकवीस डिसेंबरच्या ज्या ओबीसी वगळता इतर जागांवरचे जे मतदान होतं ते होणारच आहे, पण त्याची जी मतमोजणी होती ती मात्र पुढे ढकललेली आहे. त्यामुळे एकवीस डिसेंबरची मतदान आणि त्याचबरोबर अठरा जानेवारीचं मतदान अशा दोन्ही जे काही मोजणी आहे, मतमोजणी ती एकोणीस जानेवारीलाच होणार आहे. विशेष म्हणजे ओबीसीच्या ज्या जागा आहेत त्या अनारक्षित अनारक्षित करून म्हणजे ओबीसीचं आरक्षण वगळून आता या निवडणुका होतात. एक मोठा सेटबॅक आहे हा महाराष्ट्र सरकारला असं म्हणता येणार असं म्हणता येईल. कारण आपण बघितलं की सुप्रीम कोर्टानं साधारणतः जेव्हा हा निर्णय दिला त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं होतं की निवडणुका आम्ही या केंद्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसारच घेणार. पण त्यानंतर राज्य सरकारनं हा प्रस्ताव पाठवला. खरं तर आपल्याला माहिती आहे की हा प्रस्ताव म्हणजे नुसतं की आम्ही जनभावना बघून पाठवतोय असं इन इन शॉर्ट करण्यात आलं होतं की एकतर लोकांच्या रागाला सामोरं जावं लागणार आहे महाविकास आघाडी सरकारला आणि त्या पार्श्वभूमीवर हा प्रस्ताव पाठवला गेला होता. पण खरं तर या प्रस्तावाला फारसं महत्त्व नव्हतं. पण आता रेणुका, सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आहे ती म्हणजे या निवडणुका तर ओबीसी जागांच्या निवडणुका ज्या आता ज्या पुढे ढकलल्या होत्या काही कालावधीसाठी आणि ज्या आता अठरा जानेवारीला होऊ घातल्यात, त्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न आहे मुंबई महापालिकेसह पंधरा महानगरपालिकांची निवडणूक जी साधारणतः फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये अपेक्षित आहे आणि त्यात साधारणतः चारशे नव्वद जागा इतक्या ओबीसी समाजासाठी आरक्षित आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे या जागांवरचं पण मतदान म्हणजे या जागा पण खुल्या प्रवर्गातनं लढल्या जातील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण इतक्या कमा कमी कालावधीमध्ये एम्पेरिकल डेटा गोळा करता येणार नाही. आता आपण बघितलं की आयोगाला तसं काम सांगण्यात आलेलं आहे आणि रात्रंदिवस तुम्ही एक करा आणि काम तुम्ही एकूणच हा डेटा गोळा करा असे जरी सरकारनं म्हटलं गेलं असलं तरी आतापर्यंत सगळ्यात मोठा पैसा पैशाचा प्रश्न आहे.
हो हम्म
साडेचारशे कोटी रुपये याला लागणार आहेत, त्याच्यापैकी तीनशे कोटी एकट्या नुसता मनुष्यबळावरच खर्च होणार आहेत.
हां
हा हे सगळं बघता आता हे मात्र आता यावर शिक्कामोर्तब होतंय की काय असंच वाटतंय की येणाऱ्या महापालिका निवडणुकांमधल्या चारशे नव्वद जागा पण या ओबीसी आरक्षणाशिवाय ओबीसी आरक्षणाशिवाय लढल्या जातील. त्यामुळे एक मोठा राज्य सरकार पुढे एक राजकीय पेच प्रसंग उभा राहिलाय की आता नेमकं करायचं काय.
अगदी खरं आहे स्वाती. आणखीन एका मुद्द्यासाठी तुझ्याकडे येणार आहे, पण ओबीसी नेते हरिभाऊ राठोड सर आता आपल्या सोबत आहेत. हरिभाऊ, या संदर्भातली तुमची काय पहिली प्रतिक्रिया असेल? कारण महापालिका एकूणच या सगळ्या निवडणुकांसंदर्भातला एक पेच निर्माण झालेला होता आणि आता या संदर्भात आयोगाने आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. निवडणुका आता होताना दिसतात. आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, या दोन ह्या ज्या निवडणुका जाहीर झाल्या ना तर त्या होणारच आहे, त्याला तर आता काही नो अल्टरनेटिव्ह.
हां हां
पण याच्या पुढच्या निवडणुका महत्वाच्या म्हणजे मुंबई महानगरपालिका, नवीन मुंबई आणि केडीएमसी वगैरे आणि सगळ्याच निवडणुका हा ह्या सुद्धा बाधित होतील ना.
हो हम्म हां हां
आणि म्हणून
सर, त्या संदर्भात प्रश्न विचारायचा होता की जे काल भाजपच्या नेत्यांनी काही म्हटलं होतं की आम्ही तुम्हा तुमच्या तुम्हाला मदत करतो, एका महिन्यामध्ये एम्पेरिकल डाटा तयार होऊ शकतो. तुम्हाला असं वाटतं की या निवडणुकांच्या कालावधीपर्यंत तो डाटा तयार करणं, ट्रिपल टेस्ट ट्रिपल टेस्टचा मुद्दा आणि पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जाणं, ह्या सगळ्या मुद्द्यांवर विचार होऊ शकतो जेणेकरून पुढच्या महापालिकांसमोरचं हे संकट टळू शकतं? तुम्हाला असं वाटतंय प्रॅक्टिकली पॉसिबल आहे?
येस, पॉसिबल आहे, अगदी मी त्या मताचाच आहे.
हम्म
एक महिन्यामध्ये हा डाटा गोळा होऊ शकतो आणि ह्या निवडणुका तर बाधित आता हे आहेत, त्याच्यात काही करता येणार नाही.
हम्म हम्म
आपल्याला मुंबई महानगरपालिका, नवीन मुंबई वगैरे याच्या पुढच्या वाचवता येईल.
हम्म
त्याच्यात आरक्षण जे ओबीसीचं ते वाचवता येईल. आता आता याच्यात एकच अल्टरनेटिव्ह आहे, एका महिन्यात, आणि एवढे पैसे लागणार नाही हो.
हम्म
म्हणूनच तज्ज्ञाचा आयोग नेमा असं म्हटलं होतं आणि एक्स आणि स्वतंत्र आयोग नेमला नेमा म्हटलं होतं.
हम्म हम्म
परंतु राज्य सरकारने अक्षम्य चुका केल्या, चुकावर चुका चुकावर चुका केल्या, कारण त्यांना हे निवडणूकच नको आहे असं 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 वाटायला लागलंय.
हम्म ही तुमची प्रतिक्रिया. आपण पुन्हा एकदा जातोय, म्हणजे आमच्या प्रतिनिधींकडून तर माहिती घेत असोत, पण ओबीसी नेते प्रकाश शेंडगे सर आता आपल्या सोबत आहेत. धन्यवाद हरिभाऊ, आपण या संदर्भातली प्रतिक्रिया दिली. प्रकाश शेंडगे सरांची प्रतिक्रिया ऐकूयात. प्रकाश सर, तुमची पहिली प्रतिक्रिया.
नाही, आता ह्या निवडणुका ज्या आहेत अठरा जानेवारीला आत्ताच निवडणूक आयोगाने नोटिस इश्यू केलेला आहे की ह्या सत्तावीस टक्केच्या जागा अठरा जानेवारीला आता परत निवडणूक होणार आहे म्हणून त्या ओबीसीच्या ह्या जागावरती.
हो. हम्म
आता आमच्याकडे एकच पर्याय की ह्या सगळ्या जागा ज्या आहेत जरी ओपनमध्ये होणार असले तरी सगळ्या जागावरती ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी इथं निवडणूक लढवली पाहिजे आणि त्यासाठी त्यांना फॉर्म भरण्यासाठी पुन्हा संधी त्यांनी दिली गेली पाहिजे.
हम्म
काय हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या जागा ओपन कॅटेगरीतल्या ज्या जागा जवळजवळ त्रेपन्न टक्के जागा ज्या आहेत ना त्या जागावरती ओपनची जागा एकवीसला होत आहे, पण त्या एकवीसला ज्या ओपन कॅटेगरीमध्ये जागा झाल्या त्याच्यामध्ये ओबीसीना चान्स मिळाला अर्ज भरायला.
हां हां हम्म हम्म
म्हणून आम्ही आता निवडणूक आयोगाला आम्ही मागणी करणार आहोत की तुम्ही ह्या निवडणुका थांबवा आणि तिथं ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा आमचे निवड ओबीसीचे कार्यकर्ते जे आहेत त्यांना संधी द्या तुम्ही अर्ज भरायला, काय कारण त्यांचा हक्क तुम्ही डावलताय नाही तर काय.
हम्म
आणि म्हणून हा पण आम्ही अर्ज आम्ही निवडणूक आयोगाला करणार आहोत.
हम्म
आणि अठरा जानेवारीचा जो आहे तो आम्ही नक्कीच सगळ्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना आम्ही मेसेज देऊ की धडाधड तुम्ही सगळे अर्ज भरून टाका, पण त्यांना संधी देणं आवश्यक आहे. संधी नाकारणं काय म्हणजे हा आमचा घटनात्मक अधिकार डावलण्याचं सारखं होईल, म्हणून निवडणूक आयोगानं ही संधी दिली गेली पाहिजे. राज्य शासनाचा तसा प्रयत्न केला गेला पाहिजे किंवा ह्या ओपन कॅटेगरीच्या निवडणुका ज्या होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसीच्या कार्यकर्त्यांना अर्ज भरण्याची संधी दिली गेली पाहिजे.
हम्म
ती संधी आज आमची काढून घेतलेली आहे, हातून गेलेली आहे. हा आमचा विशेष मुद्दा आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जसं आता भाजप भाजपचे ते काही नेते जाऊन भेटले याला आपल्या निवडणूक आयोगाला, आता त्या ठिकाणी एकीकडे भाजपचाच कार्यकर्ता अध्यादेशावर स्थगिती आणतोय काय, आणि दुसरीकडे भाजपचे नेते जाऊन सांगतात की निवडणुका पुढे ढकला.
हो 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 हम्म
म्हणजे हे काय चाललंय, तू कर अडल्यासारखं मी कर मारल्यासारखं, अशी अवस्था ह्या ओबीसीची ह्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यामुळे भाजप सरकार सुद्धा तितकं जबाबदार आहे. दोन वर्षात त्यांनी काय केलं, सतरा ते एकोणीस त्यांच्या हातात होतं ना, त्यावेळी त्यांनी काय केलं, अध्यादेश काढल्याशिवाय दुसरं काय काहीच नाही केलं.
सर, म्हणूनच पुढचा प्रश्न की एकीकडे हे सगळं राजकारण होत आहे, म्हणजे आता जेव्हा आपण एकीकडे प्रतिक्रिया भेटली, हरिभाऊ राठोड म्हणतात की या सरकारला निवडणुकाच नको होत्या की काय, असा देखील प्रश्न उपस्थित होतो.
अध्यादेशाला काय
एकीकडे भाजपचे नेते म्हणतात की आम्ही तुम्हाला मदत करतो, एका महिन्यात एम्पिरिकल डेटा मिळू शकतो. या सगळ्या राजकारणामध्ये सर तुम्ही इतके वर्ष काम करताय, तुम्ही पिढ्यानपिढ्या या कामामध्ये काम करताय. सर, एक महत्त्वाचा मुद्दा, या सगळ्यामध्ये ओबीसी समाजामध्ये कशी त्यांची तो कसा भरडला जातोय आणि कार्यकर्त्यांमध्ये यामुळे एक मिसकन्सेप्शन किंवा गैरसमज कशा रीतीने तयार होऊ शकतात, त्यांची लढण्याची उमेद, या सगळ्या विषयात आपण कसं काम करणार आहात?
नाही, असं आहे की यामध्ये म्हणजे हे महाविकास आघाडी सरकार जे आहे त्यांनी नऊ महिन्यामध्ये हे सगळं करणं सहज शक्य होतं.
हम्म हम्म.
अजितदादांच्या डिपार्टमेंटने निधी दिला नाही आणि सरकारनं सुद्धा काही केलं नाही. फक्त केंद्राकडे बोट दाखवायचं, ह्याच्यामध्ये फुटबॉल झाला ना आमचं सगळं. म्हणजे अक्षरशः ओबीसी आरक्षणाची अक्षरशः माती आणि खेळखंडोबा या दोन्ही सरकारांनी केलेला आहे. त्यांचा आम्ही निषेध करावा तेवढा थोडाच आहे. आणि आता अशा वेळी काय आम्ही सुप्रीम कोर्टाचा विषय संपलेला विषय तो आता, आणि त्यामुळं आता फक्त रस्त्यावरची लढाई एवढाच आमच्याकडे विषय आहे. त्यामुळे आम्ही याचा निषेधाचे आम्ही आक्रोश मोर्चे जे आहेत ते सुद्धा महाराष्ट्रात आम्ही काढणार आहोत.
हम्म
सोमवारी आमचे सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही मोर्चे काढणार आहोत आणि सत्तावीस तारखेला आम्ही अधिवेशनावरती आम्ही मोर्चा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. कारण आमच्या आता आंदोलनाशिवाय पर्यायच नाही.
हम्म हम्म.
रस्त्यावर आम्ही आंदोलन आंदोलन करू आणि ह्या सरकार जे आहे दोन्ही सरकारला आम्ही जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
धन्यवाद प्रकाश सर, तुम्ही या विषयी सविस्तर माहिती आणि प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण बघतो आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. तुषारकडे आपण पुन्हा एकदा जातोय. तुषार, जसं तुम्ही सांगत होतात की कशा रीतीने या सगळ्याचा परिणाम ग्राउंड रियालिटीवर होऊ शकतो, एकीकडे या दोन्ही नेत्यांची आपण प्रतिक्रिया देखील ऐकली, मगाच एक तुम्ही अर्धवट एक मुद्दा राहिला होता आपल्या फोनच्या गडबडीमध्ये, तो देखील स्पष्ट करू शकता?
आणि जर आपण का भंडारा आणि गोंदिया येथल्या जिल्हा परिषद निवडणुकीचं जर चित्र बघितलं तर तिथे जे ओबीसी समाजाचे लोक मतदार आहेत त्यांनी आपल्या घरावर पाट्या लावल्या की आम्हाला मतं मागायला यायचं नाही, कारण की या राजकीय नेत्यांमुळेच आमचं आरक्षण गेलेलं आहे. आता आपण यामध्ये एक महत्त्वाचा विषय समजून घ्यायला पाहिजे, तो टेक्निकल देखील आहे, कारण की आपल्याकडे जे आरक्षण मिळतं हे तीन गोष्टीमध्ये मिळतं.
हम्म
एकमध्ये शैक्षणिक आरक्षण, एक नोकऱ्यांमध्ये आरक्षण, एक राजकीय आरक्षण.
हम्म
शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं जे आरक्षण असतं हा संपूर्ण विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीत असतो आणि ते राजकीय आरक्षण असतं आणि विशेष करून ओबीसीचं असेल, कारण की अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणासंदर्भात कोणतेही हस्तक्षेप अधिकार हस्तक्षेप करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला नाही, ते केंद्र सरकारच ठरवत असतो.
हम्म
मात्र ओबीसी संदर्भात जे काही आरक्षणाचा विषय आहे हा राजकीय आरक्षणाचा विषय आहे, त्यामुळे ओबीसीचा जो इम्पेरिकल डाटा द्यायचा आहे तो राजकीय आरक्षणामध्ये ओबीसी समाज हा कशा प्रकारचा मागासलेला आहे हा द्यायचा आहे आणि हे राज्य सरकारचंच काम आहे.
हम्म हम्म
महत्त्वाचा विषय की सुप्रीम कोर्टाने वारंवार त्या गोष्टी सांगितल्या, असं असताना देखील महाराष्ट्रातले राज्यकर्ते हे केंद्र सरकारकडे बोट दाखवत होते आणि याआधीच केंद्र सरकारकडे जो सेन्सेक्स आहे सेन्सेक्समध्ये नोकऱ्यांसंदर्भात आणि शैक्षणिक संदर्भात ज्या काही आरक्षणाच्या माहिती आहे किंवा जो डाटा आहे तो आहे आणि त्यामध्ये देखील अनेक त्रुट्या हे ऑलरेडी केंद्र सरकारने मान्य केले का सुप्रीम कोर्टामध्ये देखील ते सिद्ध झालं.
हम्म हम्म
त्याच आधारावर सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला सांगितलं की हा तुम्हाला करायचा आहे.
हम्म
सुप्रीम कोर्टाचे फर्स्ट डायरेक्शन असताना देखील राज्य सरकारने मागच्या दोन वर्षामध्ये काही केलं नाही, त्यामुळे आता मतदारांमध्ये एक संभ्रम जो होता तो बऱ्यापैकी दूर झालेला आणि हे बुमरॅंग राज्य सरकारवर किंवा महाविकास आघाडीवर या निवडणुकांमध्ये होऊ शकतं अशी दाट शक्यता राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे.
हम्म हम्म
आणि त्याचे पडसादमध्ये भंडारा गोंदियाच्या ज्या काही जिल्हा परिषदच्या निवडणुका निवडणुका आहे किंवा एकशे पाच नगरपंचायतच्या निवडणुका आहे तिथे जो ओबीसी समाज आहे त्याची खदखद आहे, त्याची भाजप संदर्भात देखील खदखद आहे आणि महाविकास आघाडी संदर्भात देखील खदखद आहे.
हम्म हम्म
मागच्या दोन महिन्याआधी जी एक नाराजी होती ती कुठेतरी केंद्र सरकारवर आपल्याला पाहायला मिळाली होती, मात्र यावेळेस ती नाराजी राज्य सरकारवर देखील आहे.
हम्म
त्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनाही या संपूर्ण ओबीसी आरक्षणामुळे जो पेच निर्माण झाला किंवा ओबीसी समाजाचं जे आरक्षण राजकीय आरक्षण गेलं त्यामुळे निश्चितच.
अगदी खरं आहे आणि या उद्रेकाला आणि या संतापाला त्यांना सामोरं जावं लागणार आहे. स्वाती, तुझ्याकडे येते, जसं तू मगाशी एक मुद्दा मांडत होतीस की ही तर सुरुवात आहे, म्हणजे कदाचित या निवडणुकांमध्ये ही सुरुवात जाणवते, पण तो एक महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याविषयी आता आपण प्रतिक्रिया देखील घेतल्या की या पुढच्या ज्या पालिका निवडणुकी आहेत त्याच्यामध्ये आव्हान ठरू शकतं सगळ्याच पक्षांसाठी हा मुद्दा.
नक्कीच यासाठी आपल्याला जर महाराष्ट्र सरकारला तोंडघशी पडायचे नसेल तर एक तर तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत, म्हणजे तसं त्यांना पुढे जाता येईल. एक तर त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला हे जर पटवून दिलं, ठासून पटवून दिलं की हे जे सगळं केलंय ते केंद्र सरकारने आणि भाजपने केलेलं आहे, त्यामुळे भाजपच्या या आत्ताच्या वागण्याला बळी पडू नका, हे जर ते सांगू शकले आणि हे जर लोकांना पटलं तर महाविकास आघाडीला होणारं नुकसान थोडंसं कमी होऊ शकतो.
हां हां
पण प्रत्यक्षात आपण माहिती आहे की लोकांची जनभावना काय, किंवा मग दुसरी गोष्ट अशी, अशी असू शकते की मग विरोधी पक्षाला पण एकत्र सोबत घ्यायचं, त्यांनाही सांगायचं की एकही उमेदवार देऊ नका, त्यांना पटवून द्यायचं आणि मग येणाऱ्या महापालिका निवडणुकात एकही उमेदवार द्यायचा नाही, जेणेकरून ती निवडणूक होणार नाही, ती स्थगित होईल आणि काही कालावधी अधिकचा मिळेल इम्पेरिकल डेटा गोळा करायला.
हम्म हम्म हम्म
पण यामध्ये भाजप कशावरून साथ देईल, कारण या सगळ्यामध्ये जर कुणाला सगळ्यात मोठा फायदा होत असेल आणि कुणाला सगळ्यात मोठा तोटा होत असेल तर तोटा साहजिकच आहे सत्ताधाऱ्यांना आणि फायदा साहजिकच आहे विरोधी पक्ष भाजपला. त्यामुळे ही शक्यता आपण पूर्णपणे फेटाळूनच लावूया.
हम्म
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे एम्पेरिकल डेटा गोळा करणं. तज्ज्ञांच्या मते एम्पेरिकल डेटा गोळा करणं हे महिनाभरात जमू शकत नाही, तर तीन ते चार महिन्यांचा कालावधी लागू शकतो. आणि साधारणतः कोविडच्या काळात म्हणजे दोन हजार वीस मार्च ते अगदी त्यानंतर दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस मध्ये ज्या महानगरपालिकांचा कार्यकाळ संपतोय अशा पंधरा महानगरपालिका त्यांनी त्यांच्या चारशे नव्वद जागा आहेत.
हो हम्म
त्यामुळे या त्यांचं जर नोटिफिकेशन लागायचं असेल निवडणुकीचं तर ते साधारणतः जानेवारीच्या आसपास लागेल आणि फेब्रुवारीमध्ये या निवडणुका असतील किंवा मग फेब्रुवारीच्या सुरुवातीला नोटिफिकेशन लागेल आणि वीस आणि फेब्रुवारीमध्ये निवडणुका लागतील. म्हणजे याचा अर्थ जे काय करायचं असेल सरकारला पुढच्या एक दीड एक महिन्यात करायचं आहे.
खरं आणि तेच आव्हानात्मक अगदी अगदी खरं आहे स्वाती, पण वेळेअभावी थोडंसं थांबतोय.
एम्पेरिकल डेटा गोळा करून तो केंद्र
खरं तर खूप महत्त्वाचा मुद्दा आणि जसं स्वाती सांगते की हा ही तर सुरुवात आहे या निवडणुकीमध्ये, लार्जर पिक्चर काय असेल याविषयी आमचे प्रतिनिधी आता आपल्याला सांगतायत. येणाऱ्या बुलेटिनमध्ये याविषयीची अधिक माहिती देणार आहोत आणि त्याचबरोबर ओबीसी समाजाच्या नेत्यांनी देखील म्हटलंय की आता आम्ही आक्रोश मोर्चा काढून आमचा आक्रोश आणि संताप व्यक्त करणार आहोत. सोमवारी बघूयात नेमकं काय काय घडतंय. जाताना महत्त्वाचं आवाहन, स्वतःची काळजी काळजी घ्या, कारण मास्क आणि सॅनिटायझरचा वापर सुरू ठेवा. बातम्यांच्या अपडेटसाठी बुलेटिन तुम्ही पाहताच, पण त्याचबरोबर युट्यूबमध्ये जाऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे या सगळ्या बातम्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पहा फक्त news eighteen lokmat.